या मंडळी जेवायला. अय लाव रे तो व्हिडिओ. नमस्कार मंडळी, आज कुठे आले अचानक? आज आहे माझ्या भाचीचं लग्न आणि नगरमध्ये आलोय आम्ही. बायपास कल्याण रोड जो आहे बायपासचा, ते मंगल कार्यालय आहे. तर अचानकच ठरलं, त्याच्यामुळं अगोदर काही व्हिडिओ बनवता नाही आला. तर खूप छान मंगल कार्यालय आहे, अगदी हवेशीर आहे, मोकळ्या वातावरणात आहे. लग्नाचा मुहूर्त तसा साडेआठचा आहे, पण आत्ताच साडेआठ वाजलेत, अजून नवरदेव मिरवायला आणि इथपर्यंत यायला भरपूर असा वेळ आहे. त्याच्यामुळे जेवण वगैरे केलंय सर्वांनी आणि आता बसलोय निवांत. तर हे बघा, इथं माझ्या जाऊबाई आहेत दोघी जणी आणि ह्या आमच्या नवरोबांच्या आत्याबाई आहेत. तर सगळेजण आम्ही गाडी करून आलेलो आहे.
तर इथे ह्या दोघी जणी आहेत, त्या माझ्या मिस्टरांच्या आत्याबाई आहेत. खूप मनमिळाऊ सोज्वळ स्वभावाच्या आहेत. आणि पाठीमागे उभे राहिली ती माझी जाऊबाई आहे. आणि आमच्या काकडे फॅमिलीसोबत खूप दिवसानंतर प्रवास केला आहे लग्नासाठी. त्यांनी गाडी केली होती, त्याच्या त्यांच्यासोबतच मी आलेली आहे. खूप हसी मजाक चाललेला. उजव्या बाजूला दिसते ती पण छोट्या सासऱ्यांची सूनबाई आहे, ती पण जाऊबाईच आहे माझी. ही दिसते गौरी आहे ती. इकडे बोलतायत ह्या माळून सासूची मुलगी आहे, पण त्या काय बघायलाच तयार नाही. इकडं गप्पा मारणारे इकडं तोंड करून बसले, ते बी ननंदबाईचे आहेत. डाव्या बाजूला ही छोटी जाऊ, उजव्या बाजूला ननंद आहे. आणि मग काय, गेलो जेवण करायला. छान छान मेनू होते. मग मस्त असा ताव मारला जेवणावर, चापून चोपून जेवलो. भरपूर मंडळी आलेली लग्नाला. हे बघा, फोटो काढायचे म्हटल्यावर काय आमच्यात काय कोणी माघार घेतच नाही आहे, फोटोच फोटो. आणि फॅमिलीमध्ये गेलो आणि सेल्फी काढला नाही असं तर कधी होणारच नाही.
आणि म्हटलं चला आता सगळीकडे कॅमेरा फिरून घ्यावा, कोण कोण पाहुणे मंडळी कुठं कुठं बसली बघून घेऊ. जवळ जाऊन नाही बोलता आलं तरी आपल्या कॅमेऱ्यातून तरी दिसतंय ना कोण आलंय कोण नाही. हे बघा, ही छोटी पुतणी आहे माझी, छोट्या दिराची. ही छोटी जाऊबाई, ही मोठी. ही तशी मानाने मोठी पण माझ्यापेक्षा वयाने लहान आहे, त्यामुळे मी तिला आरकारच करते. अगदी मैत्रीचं नातं आहे आमचं. या आमच्या आत्याबाई, आत्याबाई म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आत्या आहेत त्या. डेकोरेशन खूप सुंदर होतं बरं का, अगदी मनमोहक, मनाला भुरळ पाडणारं असं आकर्षक डेकोरेशन होतं. आणि आता नवरदेव नवरीची एंट्री बघा किती छान, याला काय म्हणतात मलाही माहीत नाही, पण ते बघताना इतकं सुंदर वाटलं. अगदी स्वर्गातून जशी देव देवता चालतात तसं त्या पद्धतीचं त्यांचं आता पदार्पण झालेलं आहे. ते आता स्टेजवर जाणार आहेत. आणि कॅमेरे तर मंडळी एवढे होते ना का असं वाटलं की कुठे एखादी पत्रकार परिषदच भर भरली आणि त्याचे फोटो सेशन चाललेले आहे, फोटो काढतायत. कमीत कमी दहा पंधरा तरी कॅमेरे असतील. नवरदेव नवरी जोडी अप्रतिम, इतकं भारी वाटत होतं. आणि बघा नवरदेव नवरी चाललेत आता पुढं. आणि आता नवरी बघा किती छान डान्स करतीये, जणू काही स्वर्गातली अप्सराच. किती सुंदर वाटतंय बघा ना, बरोबर ना मंडळी? खूप छान विवाह सोहळा पार पडला. पण हे पार पडताना थोडंसं विघ्नही आलं, ते नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर नवरदेव नवरी स्टेजवर गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती झाली आणि त्यानंतर मंगलाष्टके झाली.
शरयो महेंद्र तनया चरमण्वती वेदिका क्षोप्राणवे त्रवते महासुरनदे ख्याता जया गंडकी पूर्ण पूर्ण जल देव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं बलं देव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. कुलस्वामिनी आशीर्वाद चिंतन सावधान, पाहुणे मंडळे सावचित्त सावधान, वाजंत्रीवाले सावचित्त सावधान.
जशी मंगलाष्टके पार पडली तसं बाहेर आतिषबाजी फटाक्यांचा धूमधडाका सुरू झाला आणि अचानकच बाहेरून कुठून एक टोळकं आलं आणि हे तुंबड हाणामारी करायला सुरुवात केली. आमच्या नणंदबाई अक्षरशः त्यांना तर हातापायां एकदम वाकडेच व्हायला लागले त्यांचे. हे बघा, उजव्या बाजूला तुम्हाला दिसते पळापळी. इतका गोंधळ सुरू झालेला. नवरदेव नवरी स्टेजवर, पाहुणे मंडळी मंगलाष्टके झाली म्हणून उठलेली आणि कोपऱ्यामध्ये ही भांडणं सुरू झालेली. आणि मंगलाष्टके सुरू असताना सुद्धा ह्या नालायक लोकांनी, जे कोण होते ते गुंड प्रवृत्तीचे, त्यांनी अक्षरशः लाईट बंद केली. बघा, पळापळी सुरू झाली सगळी. का कुणास ठाऊक या शुभ कार्यात असं विघ्न झालं. हे बघा, लाईटसुद्धा गेलेली. एवढं घाबरलेलो आम्ही. मला तर काय करावं, मला तर पोरच आठवली बाबा माझी, की मी कधी घरी जाते असं झालं होतं. आणि रात्री यायला उशीर झाल्यामुळे जाऊबाईंनी मला मुक्कामाला तिथेच ठेवून घेतलं. सकाळी आठ साडेआठला मी स्टँडवर आलेली आहे घरी जाण्यासाठी. आता बसची वाट बघते. बसही मिळाली आणि मी घरी पोहोचले सुखरूप.
मंडळी, रात्री आम्ही नगरला गेलो होतो लग्नाला. माझ्या जावा, दीर, भाई सगळे होतो. आमच्या सासरचे म्हणजे आमच्या सासऱ्यांचे मामांच्या सुना सगळेच गेलो होतो गाडी करून. लग्नाचा टायमिंग होता साडेआठचा, लग्न लागलं पावणे अकराला. म्हणजे तो जवळजवळ सात वाजल्यापासून तर साडेदहा पावणे अकरापर्यंत नवरदेव नवरी नाचतच होते. आणि अक्षरशः खोटं वाटेल, नाचायलाच लोक पाचशे ते सहाशे होती. हो, पाचशे ते सहाशे लोक नुसती नाचायला होती. लोक म्हणजे पोरं. आणि इतका गोंधळ घातल्यानंतर त्यांनी मध्येच मला असं वाटलं तिथले स्थानिक कुणी गुंड वगैरे मध्ये घुसले आणि त्यांनी राडा घातला, मारामारी, भांडणं, उगाचच एखाद्याच्या शुभ कार्यात इतकं नालायकपणा केला त्या लोकांनी. आम्ही अक्षरशः इतके घाबरलो. मंगलाष्टक चालू असताना मध्येच लाईटी बंद केल्या. त्याच्यानंतर मंगलाष्टक झाल्यानंतर पण बऱ्याच वेळा लाईटी बंद केल्या आणि हे सगळ्या खुर्च्या एकमेकांच्या डोक्यात टाकल्या. आणि मला तर इतकं धडधडत होतं, मी तर अक्षरशः चिंगाट पळत गेले. आमच्या <laughs> आम्ही जी गाडी केली होती त्या गाडीजवळ जाऊन उभी राहिले. पाऊस येतोय वरतून, असं वाटलं आता इथून काही जिवंत जात नाही त्या लोकांकडे बघून. हे टोळकेचे टोळकेमध्ये घुसत होते. कुठले होते, काय होतं काही माहीत नव्हतं, कुणालाही त्याची कल्पना नव्हती. असं वाटलं ते स्थानिक गुंडच होते, मुद्दामून त्रास देण्यासाठी आलेले. आणि भरपूर असे राडे घातले त्यांनी. इतक्या छान शुभकार्यात इतकं घाणेरडं विघ्न त्यांनी केलं नालायकांनी. म्हणजे रात्रीचं लग्न लग्न कार्य करणं म्हणजे याच्या आता ते करावं की नाही हा सुद्धा एक विचारच आहे. आणि आमच्या एवढ्या फॅमिलीमध्ये एवढ्यांची लग्न झाले, पहिल्यांदा असं घडलंय की कोणीतरी येऊन उगाचच लग त्या शुभकार्यात विघ्न आणण्याचा प्रयत्न केला. पण लग्न इतकं छान झालं मंडळी, काय सांगायचं तुम्हाला. जेवण अप्रतिम होतं.
तुम्हाला सगळं मी आत्ता व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे की काय घडलं. आत्ता आम्ही आलोय चिंचोली फाट्यावर. हॉटेल हॉटेल नाही, जगदंबा पॅलेस म्हणून आहे इथं. हॉटेलच आहे. पोरं काय दिवसभर जेवलं नाही. मी काल लग्नाला गेलते, रात्री जाऊबाईंकडेच होते मुक्कामाला आणि दुपारी आले मुक्का घरून. तिच्याकडून आठ साडेआठला निघाले, घरी यायला साडेदहा वाजले. घरी आल्यावर घरं आवरली आणि आत्ता एक जणाकडे मकाचे आपले पैसे होते ते घ्यायला आलो. तो काही जेवलेला नव्हता, म्हटलं चला आता पार्सल घेऊन जाऊ. नगर मनमाड हायवेला आहे हॉटेल. चल तर चल बाबा म्हटलं. मोठा परिसर आहे बरं का इथं, छान आहे एकदम निवांत. शेवभाजी, कांदा, लिंबू, गोदरेवरच कार्यक्रम चाललाय जेवायचा. कुठं ते घरात नेऊन ठेवलेत.
बाया नाही घेत का?
या मंडळी जेवायला.
वडरी नाही घेत.